आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहोत काही संख्यांचे वर्ग पाठ करणं गरजच नाही, ते किती तुम्ही चुटकीसरशी सेकंदामध्ये लिहू शकता. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. 11 जे आहे, 11चा वर्ग किती आहे? 121. पण 111 जर तुम्ही लिहिले तर त्याचा वर्ग कसं करायचा, तर पुढे 1 2 3 चढता क्रम लावायचा, नंतर उतरता क्रम. आता पुढे जसे एक वाढत जाणार, 1111, त्याचं 1 2 3 4 3 2 1, त्याप्रमाणे तसेच तुम्ही जर करत गेलात तर त्यांचाही वर्ग तसाच येणार. 33चा वर्ग, आता 33चा वर्ग किती आहे? 1089. परंतु 333चा जर वर्ग तुम्हाला काढायचा आहे तर तो कसा येणार माहिती का? हे 89 तसेच लिहायचे, 1089, ह्याच्या पुढे लावायचा 1, ह्याच्या पुढे लावायचे 8. मग तुम्ही अजून मोठी संख्या लिहा, फक्त 1 आणि 8 वाढत जाणार, बाकी एक हे संख्या तशीच राहणार. इथे जर 2 वेळा अजून 3 वेळा वाढले ना, मग आपण पण अजून लिहायचे, जेवढे वाढले तेवढेच आपण लिहायचे. म्हणजे 3वर 3 वाढले, मग 3 वेळा 1, इथे 3 वेळा 8, बाकीची संख्या तशीच लिहायची आहे. 66चा वर्ग बघा, आता 6चा वर्ग किती आहे? 36 आहे. पण मग 66चा वर्ग किती आहे? 3पेक्षा मोठी संख्या कोणती आहे? 4, आणि 6पेक्षा लहान, म्हणजे हे 2 अंक फक्त वाढवत राहायचे. म्हणजे आता समजा 666चा वर्ग मी तुम्हाला विचारलं तर तुम्ही काय लिहिणार? जेवढे 6वर 66 वाढले तेवढे वेळा 4 लिहायचे, 36 तसेच लिहायचे आणि 5 सुद्धा तेवढेच लिहायचे. कळलं का? जेवढे 6 वाढले पुढे तेवढेच 4 4 5 5 वाढवत जायचे. आहे की ना गंमत? आता हे बघा, 3 वेळा पुढे 6 वाढले, हे जे पहिले 6 आहेत त्यांचे आपण 36 लिहून घ्यायचे आणि जितके वेळा 6 वाढले आहे तितके वेळा 4 लिहायचे आणि इकडे लिहायचे 5. आहे की ना गंमत? 99ची पण तशीच गंमत आहे. कशी आहे ते पहा. आता 99चा वर्ग किती आहे? 9801. मग 999 जर आले तर काय त्याची गंमत? 999 जर आले तर त्याची गंमत आहे, हे जे आहे पुढे आपण तसंच वाढवत जायचं.